पहिले ना तुम्ही या व्हिडिओला लाईक करा, डायरेक्ट लाईक करा या व्हिडिओला. चॅनलवर तुम्ही नवीन असाल ना तर आपलं चॅनल पण तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. हो, चॅनल पण सबस्क्राईब करा. माहिती काय आहे? 3000 रुपये डायरेक्ट बहिणींना. कोणत्या बहिणींना? लाडक्या बहिणींना. कशामुळे? हप्ता तर 1500 रुपये येतो, 3000 कसे? सांगतो तुम्हाला. सर्वांना नाही मिळणार, काही बहिणींना 3000 रुपये मिळणार. मग त्या कोणत्या बहिणी आहेत, त्यांची यादी कोणती आहे? लाडकी बहीण योजनेमार्फत दर महिन्याला तुम्हाला 1500 रुपये मिळतात, परंतु आता काही बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. ज्यांना जून हप्त्याचे पैसे 1500 रुपये मिळाले नाहीत त्यांना जून हप्ता प्लस जुलैचा हप्ता 1500 आणि 1500 3000 रुपये अशा बहिणींना मिळणार. आणि ज्यांना सर्व हप्ते बरोबर मिळालेले आहेत त्यांना जुलैचा हप्ता 1500 रुपयेच मिळतील जुलैच्या एंडिंगपर्यंत.